माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आईसह विवाहित मुलीने राहत्या घरामध्ये गळफास लावून आत्महत्या केली. ही दुर्दैवी घटना दुपारी उघडकीस आली असून आत्महत्या करणाऱ्या महिलेचे नाव रत्नमाला संजय पवार, वर्ष पंचेचाळीस, राहणार कारंजी, तालुका करमाळा, जिल्हा solapur, आता सध्या तुळजापूर असे आहे. तर विवाहित मुलीचे नाव प्रतीक्षा तुषार पाटील, वर्ष तेवीस, राहणार सापडणे, तालुका माढा, जिल्हा solapur असे आहे. रत्नमाला पवार यांची पत्नी संजय पवार हे येथील लिटल फ्लॉवर्स ऑफ प्राथमिक शाळेमध्ये शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. दुपारी दोनच्या सुमारास शाळेतून घरी परतले असता सदरची घटना त्यांना उघडकीस आल्याचे निकटवर्तीयांनी सांगितले. पवार यांचे मूळ गाव करमाळा तालुक्यातील करंजी आहे. त्यांची मुलगी प्रतीक्षा हिचा मागील वर्षी विवाह झाला होता. पवार यांनी रविवारी होणाऱ्या गुढीपाडव्याच्या सणासाठी मुलीला तुळजापूर येथे आणले होते. मात्र आई आणि मुलीने गळफास लावून आत्महत्या करीत आपले जीवनयात्रा संपवली. दोघींच्या आत्महत्येचे कारण अजूनपर्यंत समजू शकले नसून माहिती मिळताच तुळजापूरचे पोलीस निरीक्षक अण्णासाहेब मांजरे यांनी घटनास्थळी धाव घेतली. या घटनेचा पंचनामा करण्यात आला असून अधिक तपास पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.